तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. कोल्हापूरच्या सौ यमुताई कुलकर्णी यांनी संकलित केलेल्या भक्त भगिनींच्या आठवणी आपण ऐकत आहोत. जो तो सांगे ज्याला त्याला या शीर्षकांतर्गत आज ऐकूया कोल्हापुरातील एका साधिकेनं लिहिलेली आठवण. पावसच्या सद्गुरुदेवाचा दर्शनानंद अनेक मुखातून ऐकत होते. आपल्याला ते दर्शन एकदा तरी घडावं असं वाटत होतं. कुडाळला मुलीकडे मुक्काम होता. तिथून एकटीच पावसला निघाले. श्रींची प्रकृती तितकीशी ठीक नव्हती. दारातून दर्शन झालं, आशीर्वादाचा हात पाहिला, आनंदाच्या लहरीनी अंतःकरण व्यापून गेलं. कृतकृत्यतेनं मन न्हावून निघालं. कोल्हापूरला आल्यावर अनुग्रह मिळावा असं सारखं वाटू लागलं. त्यांच्या कृपादृष्टीत सुस्नात झालेली भक्तमंडळी आगळ्याच आनंदात आपली नित्यकर्म करताना मी पाहिलं होतं. माझी इच्छा पूर्ण झाली. मला पत्रानं अनुग्रह आला. ज्येष्ठ शुद्ध एकादशी 1972. सौ यमुताईंकडून समजून घ्या अशी सूचना होती. सद्गुरूंच्या भक्तीत बुडून त्यांनीही मला सर्व भक्तिप्रेमानं सांगितलं. सद्गुरू स्वरूप सत्यदेवानंदांचे चरणही वास्तूला लागले. मोठ्या आनंदात वाचन भजन चाललं होतं. फक्त श्रींचं दर्शन खोलीत जाऊन घेणं झालं नाही असं उगीच केव्हा तरी मनात येई. 1974मध्ये जीजी महाराजांच्या प्रसिद्ध शिष्या सुलोचनाबाई पाटणे यांचा मुक्काम 4 दिवस कोल्हापूरला होता. त्या भेटीला येणाऱ्या मंडळींना आत्मबोध करीत होत्या. संजीवनी गाथेतील स्वामींची प्रतिमा पाहून त्या उद्गारल्या, पूर्ण सिद्ध. पुढे त्या म्हणाल्या, तुम्हाला सिद्ध सद्गुरू लाभले, पण ते प्रत्यक्ष बाहेरगावी बोलू शकत नाहीत. तुम्हाला हवं तर माझ्याकडे या, मी वस्तू दर्शन करून देईन.
मी तशी इच्छा दाखवली नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, या जन्मातील संधी वाया घालवीत आहात. मी काहीच उत्तर दिलं नाही. घरी आल्यानंतर मला वाटलं, मी चुकले तर नाही ना? संतांचा अनादर तर केला नाही? मला सिद्धगुरू मिळाले असताना त्यांनीच का सांगू नये? श्रींना मनोमन प्रार्थना केली, मी चुकले की बरोबर केलं तेवढं सांगा. 4-6 दिवसांनी आमच्या घरी माझघरात मी निजले होते. समोरच्या भिंतीवर रथावर आरूढ श्री कृष्णार्जुनाचं मोठं मनोहर छायाचित्र फार वर्षांपासून आहे. अर्धजागृतीत की स्वप्नात कोण जाणे, स्वामी समोर पाटावर येऊन बसले. जवळच स्वामी सत्यदेवानंद. मी मनात म्हटलं, भिंतीवरून खाली उतरून आले की काय? एवढ्यात सद्गुरू स्वरूपानंदांनी हातावरील खवा दाखवला आणि ते सत्यदेवानंदांना म्हणाले, हा खवा आहे. सत्यदेवानंद बोलले, होय, त्यात फक्त साखर घालायची म्हणजे झाले. ते दर्शन, ते शब्द यांनी माझी शंका कायमची फिटली. अशी सद्गुरू माय भेटली. स्वतःची नाही पुण्याई, ही सद्गुरू कृपेची आहे नवलाई. कोल्हापूरच्या सौ यमुताई कुलकर्णी यांनी संकलित केलेल्या साधक भगिनींच्या आठवणीतील कोल्हापुरातील एका साधिकेनं लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात आपण पुण्याच्या V. K. Phadke यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.